निश्चितपणे कायद्याला अनुसरून योग्य कारवाई करतील. Okay, thank you. आम्ही सीएम साहेबांकडे.
जाहीर झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? कशा पद्धतीने या सगळ्या निवडणुकीचं नियोजन असणार?
सर्वप्रथम सर्व मित्रपक्ष, विशेषतः महाविकास आघाडी या पक्षांचे सर्व नेते त्यांचे प्रथम आभार मानतो मी. काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी आणि आपले प्रांताचे अध्यक्ष, आणखीन त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे पवारसाहेबांच्या गटाचे शरद पवार साहेब, तसंच कालच भेटून गेलेले आणि आपले शिवसेना ठाकरे गटाचे आपले उद्धव ठाकरेजी आणि सर्व हे नेते, आणि त्याचबरोबर जनतेचा आग्रह होता आणि जनतेच्या आग्रहास्तव मी आज इथं आज तुमच्या पुढं उभा आहोत, बसलो आहोत. या सर्वांचे मनपूर्वक आभार.
कोल्हापूरच्या येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने पूर्ण केल्या जातील?
त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो पहिले आणि सांगू इच्छितो की आपल्याला maharashtraला कोल्हापूरला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शककर्ते शिवाजी महाराजांच्या पासून, आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेली देशाला त्या काळात दिशा, अन्यायाविरोधात त्यांचा लढा आणि सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी, आपलं रयतेसाठी केलेलं काम, म्हणजे आधार दिलेला, हे सगळं महत्त्वाचं आहे. तसं आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच छत्रपती शाहू महाराजांचं कार्य, त्यांचं समतेचं कार्य, त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अशा अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे. आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे. आपला फुले, आंबेडकर यांचा सुद्धा प्रभाव मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझं राहणार आहे.
तसंच मग आपण येतोय अनेक हे विषय झाल्यावर विकासाकडे. विकास हे सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय, सर्व पक्षांचा. पण कशाला प्रायोरिटी द्यायची, कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तर विकास हा सातत्याने होत राहतोय, कोणासाठी थांबत नसतोय, सातत्याने चालूच असतोय. पण त्याला गती देणे, त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील. शाहू फुले आंबेडकरांचा समतेचा विचार जर आपण विचार घेतला तर फार महत्त्वाचा आहे. आणि सगळे समाज, सगळ्या समाजांचा आपलं काम करणं आपलं कर्तव्य आहे. सगळ्यांना आपल्याबरोबर घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि सगळेच आपल्याबरोबर शाहू महाराजांनी त्यावेळेस दिशा दिली आहे, त्या दिशेप्रमाणे आपण चालणार.
आजची इच्छा वर्षभरापूर्वी नव्हती.
केव्हा नव्हती?
वर्षभरापूर्वी चर्चा झाल्यानंतर
नाही, बघू म्हणजे आता कसं होतं की राजकारणात प्रत्यक्षात डायरेक्टली नव्हतो, एवढं आहेच आहे, पण पेरिफेरीवर म्हणजे त्याच्या बाउंड्रीवर सातत्याने होतच आहे. तर त्या दृष्टिकोनातून असा विचार चालायचाच नाही मी. परंतु सगळे आपले आपले काम करत होते, आपले चांगलं त्यातल्या त्यात काही ना काही चालू होतं, तर तेव्हा आवश्यकता वाटली नाही. आता कदाचित जनतेला असं वाटलं असेल की आता आपण एका स्तरावर आलोय जिथं माझी आवश्यकता आहे. मी असं स्वतःला महत्त्व देण्याची माझी इच्छा नाही आहे, परंतु त्यांना असं वाटलं असणार की हीच वेळ आहे आता महाराजांनी याच्यामध्ये लक्ष जास्त घालायची, आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे हा प्रश्न उद्भवला.
नेमकं म्हटलं की अनेकांना वाटली असावी गरज. नेमकं काय सुरू होतं जेणेकरून?
आता तुमच्या माध्यमातून, सगळ्यांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, प्रिंट माध्यमातून जनतेकडून अनेक ठिकाणी अनेक लोकांना जिथं भेटत होतं त्यांचा हा विचार पुढे येत होता आणि त्यांच्या सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या विचारामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला.
महाराज, तुम्हाला जागा दिली, तुमचा सन्मान वाढवला. एकूणच तुमची उमेदवारी आणि ह्या सर्वपक्षीय महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठ बांधली, तुम्ही कशा पद्धतीनं पुढे वाटचाल कराल आणि काल उद्धव ठाकरे आले, तुम्हाला नेमका काय कारण?
कालच आपण पाहिलंय की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे. सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल. म्हणून सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच आता इथं maharashtraमध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये 3 प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्षसुद्धा सहभागी असतील किंवा होतील अशी आशा आहे. तर तुमचा प्रश्न काय होता? सॉरी.
एकूणच हे सगळे आता उद्धव ठाकरे
हां, तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला तर दिलाच आहे. आपल्याला माहीतच आहे की काँग्रेस पक्षांनी आणि माझं नाव रेटून धरलं आणि आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि शिवसेने ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनी सुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतंय. आणि कोणाला कोणाला वाटत असेल की नाही, तसं नाही, मनापासून काल व्यक्त केला आहे. आणि एकंदरीतच सर्व या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये, परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण maharashtraत कमीत कमी की तिन्ही आघाडीच्या तिन्ही प्रमुख पक्षांनी मला निवडलं. शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात, तीन पक्षाचा असं पक्ष होऊ शकत नाही. आघाडी आहे आपली, परंतु पक्ष घ्यायला लागतोय. म्हणून सगळ्यांनी मिळून काँग्रेसच्या माध्यमातून आणि आपलं कार्य, जुना काँग्रेस हा जुना पक्ष आहे, स्वतंत्र चळवळीचा पक्ष आहे. त्यांनी गेले 75 वर्ष कार्य केलेलंच आहे, विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे. काही लोक म्हणतात नाही झालंय, परंतु त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तो दिसतंय कसं, मागच्या याच्यावरच दिसतंय ते. मागच्या त्यांच्या 75 वर्षाचा पाया घातला, बेस तयार झाला, त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं.
पुरोगामी दुसरीकडे मग आरोप केला जातो म्हणजे हिंदुत्ववाद तुम्ही सोडला का?
हिंदुत्ववाद सोडला असा काय विशेष काही प्रश्न नाही आहे, कारण आपण शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे आपल्याला माहीत आहे. काय आपल्या लोकांना संरक्षण देणे, आपल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणे, हेच आपलं हिंदुत्ववाद. आणि आजही तेच केलं पाहिजे की भारतामध्ये जे सगळे लोक राहतात त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना समतेचा विचार थोडासा त्यांच्यामध्ये राहायला पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून आपल्या देश आणि देशवासियांचा विकास झाला पाहिजे.
maharashtra आपण त्या ठिकाणी गेल्याचं वारंवार अनेक नेते त्यातले सांगतायत. आपण या मोदींच्या कार्याकडे कशा पद्धतीने पाहताय? अनेक जण त्यांचं कौतुक करताना पाहायला मिळतात, काही जण तर म्हणतायत दिव्य शक्ती आहे. कसं बघताय यासाठी?
नाही, मोदी साहेब हे आता 10 वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि त्यांचं काम, विकासाचं काम किंवा जे काय असेल ते असं कमी लेखून चालणार नाही आपल्याला, त्यांचंही मान्य केलं पाहिजे. पण जी दिशा राजकारणाला पाहिजे, समाजाला दिशा मिळायला पाहिजे, ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काही प्रश्न आला नसता. तो अजून सुधारायचा काही विषय मला दिसत नाही, चान्स दिसत नाही. म्हणून महाविकास आघाडी आणखीन सगळे मित्रपक्ष स्वतःचं सगळे एकत्र येऊन कामाला आता लागलेले आहेत.
काही दिवस
एका वेळेस एक.
अबकी बार 400 पारचा नारा देत भाजप आता कामाला लागलेला आहे. विशेषतः राम मंदिराचा मुद्दा असेल किंवा इतर असे मुद्दे घेऊन जनतेसमोर भाजप येताना दिसते. अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने हे सगळं प्रचाराचं आणि या सगळ्या निवडणुकीचं आव्हान तुम्ही करणार?
आता त्यांचा तो उद्देश आहे आणि त्यांचा तो त्यांच्या पक्षाचा उद्देश आहे. बाकी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ही एकत्र जेव्हा काम करेल तर त्यांच्या ताकदीप्रमाणे ते काम करतील आणि शेवटी देशाला संविधान चालवण्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं ते संविधान विशेष बरोबर चालवण्यासाठी आणि त्याच्यावर मूलभूत तत्वांवर आधारित आपलं कार्य ठेवून कार्य करण्यासाठी ह्या महाविकास आघाडीची गरज आहे.
काही दिवसांपूर्वी त्यांनी व्यक्त केलं होते की जर शाहू महाराज उभा राहत असतील तर वैयक्तिक मला आनंद होईल. त्याच्यानंतर म्हटले की शाहू महाराजांच्याकडून प्रचंड अपेक्षा आहेत. कोल्हापूर नेहमी maharashtra मध्ये अग्रेसर राहिलेलं आहे. ज्या ज्यावेळी maharashtra वर संकट आलं कोल्हापूर धावून गेलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये maharashtra चं नेतृत्व हे कोल्हापूर करेल का आणि कशा पद्धतीने maharashtra ला पुढे आपण घेऊन जाणार आहोत?
maharashtra मध्ये कोल्हापूर एक प्रमुख जिल्हावर विभाग आहे असं म्हणूया. आणि इथनं कोल्हापूरमधनं आत्तापर्यंत तरी असं जोमाचं नेतृत्व तयार झालेलं नाही. आणि भविष्यात महाराष्ट्राचं राजकारण जर योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचा कडून प्रयत्न निश्चित आवश्यकता आहे आणि त्यासाठी कोल्हापूर नेतृत्व देईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही.
देश पातळीवर प्राधान्य असेल किंवा आताच्या खासदारांच्या कामाचं मूल्यमापन करत असताना आपण कुठल्या प्रचाराच्या मुद्द्यावर स्वतः
नाही, पहिले म्हणजे आत्ता जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांचं मूल्यमापन सुद्धा मला करायचं नाही आहे. पुढे बोला.
आता तुम्हाला कोल्हापूरचे कुठले प्रश्न महत्वाचे वाटतात की त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे?
कुठले प्रचार
हां, आता आहेत पुष्कळ मुद्दे आहेत आणि तुमच्याकडनं मी नवीन नवीन ऐकून घेणार आहे.
प्रचाराचे मुद्दे कुठले आहेत?
त्या मध्ये आज संध्याकाळी एक हा विषय आपण घेणार आहोत पंचगंगेच्या प्रदूषणासंबंधी, आणि तो एक मोठा मुद्दा आहे. अनेक स्थानिक मुद्दे पुष्कळ येतीलच आपल्या पुढं आणि तुमच्याकडनं मी शिकणार आहे ना.
जसं रेल्वे किंवा तीनशे आराखडा आहे, असं आणि काय नवीन मुद्दे आहेत का?
रेल्वेचे सुद्धा अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेतच अजून जे प्रलंबित राहिलेले आहेत. इथनं कोकणाला जोडण्याची रेल्वे, इथनं आपल्या मिरजेपर्यंत दुसरी लाईन टाकण्याचे मुद्दे आहेत. आपल्या जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी आपली झाली पाहिजे, फक्त दिल्लीपर्यंत असं नाही पण पूर्वेकडे सुद्धा समजा कलकत्त्याकडे सुद्धा झाली पाहिजे. इकडं सगळीकडे कनेक्टिव्हिटी जशी आता इतर ठिकाणी व्हायला लागली तशी इथं कोल्हापूरपासून झालीच पाहिजे. एअरपोर्टचा मुद्दा आहे. एअरपोर्टचा आता घाईघाईने सगळं चाललं आहे, चांगलं झालं आहे. घाईघाईने करून काय असे ना, पण सुरुवात झाली आहे. अजून जमीन संपादनाचं काम राहिलेलं आहे बाकी, आणि ते झाल्यावर मग धावपट्टी मोठी होईल. धावपट्टी मोठी झाल्यानंतर मग आणि कनेक्टिव्हिटी वाढेल. अशा तऱ्हेने एअरपोर्टला राजाराम छत्रपती महाराजांचं नाव देण्याचं अजून मागेच पडतंय, का पडतंय अजून मला समजलं नाही. अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न आहेत.
maharashtra पद आहे आणि तो सन्मान देऊनच तुम्ही वावरत आहात. मात्र आता लोकसभेला निवडणुकीच्या रिंगणात जाताना लोकांच्या समोर जायला लागणार आहे आणि टीका सुद्धा राजकीय होणार आहे. तुम्ही थांबावं, या पदाची गरिमा कायम राखावी अशा पद्धतीने एक सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा व्हायरल होत होत्या. सगळ्यांना आता काय?
एकदा या याच्यात उतरलं तर टीका होणारच. टीका झाली तर झाली, त्याकडे लक्ष द्यायची काय आवश्यकता नाही. आपण आपलं काम करायचं, आपण आपली दिशा सोडायची नाही.
महाराज, त्याला जोडूनच प्रश्न मोदीला अशा पद्धतीचाही प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळतं.
काही लोकांना तसं वाटत असेल, पण ते कन्वर्ट आपल्याला करायचं आहे.
महाराज साहेब, पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भात आलेला येणाऱ्या काळामध्ये आपली दिशा राष्ट्रीय पातळीवरती कशी असेल या संदर्भात पक्ष पातळीवर
होय, ते आता जर सर आपण आता महाराष्ट्राची स्थिती जर पाहिली तर एवढं अस्थिर महाराष्ट्र मी 60 वर्षात काही बघितलं नाही, जेव्हापासून मला आठवतं तेव्हापासून. तर 60 वर्षात अस्थिर महाराष्ट्र एवढं नसल्यामुळे आपला प्रश्न
पक्षांतर बंदी
पक्षांतर तर अस्थिर का झाला? अस्थिर का झाला तर मला तर वाटतंय पक्षांतर बंदी कायदा हा फेल गेलेला आहे आणि त्याच्यातनं तो पाळण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा कशा काढता येतील आणि त्याचा दुरुपयोग कसा करता येईल असंच आतापर्यंत झालंय असं म्हटलं, आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्र आपल्याला अस्थिर दिसतोय.
त्याला रेमेडी काय, त्याला उत्तर काय?
रेमेडी एक तर हा कायदा पूर्ण काढून टाकणे किंवा हा आणि जास्त मजबूत करणे, जेणेकरून एक एक वर्ष दीड दीड वर्ष निर्णय द्यायला लागू नये.
असं बोललं जाते की ज्या चालू राहिला केंद्रामध्ये आता सुरू आहे, असं जर चालू राहिलं तर पुढच्या निवडणुका देशामध्ये होणार नाहीत अशा पद्धतीचं एक टीका आहे ती देखील केली जाते.
हा
याबद्दल आपलं काय निरीक्षण आहे?
टीका केली जाते, निश्चित टीका केली जाते, परंतु आपलं संविधान एवढा पक्का आहे की त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं संविधान दिलंय, त्यांच्या कमिटीने दिलंय आणि जे आज चालूच आहे, तर त्याच्याप्रमाणे त्यांचा त्याच्यावर आक्रोश होऊ शकतोय, त्यांच्यावर अटॅक होऊ शकतोय, परंतु ते पूर्णपणे मोडता येणं कठीण आहे. मोडता आलं तर मग लोकशाही राहिलीच नाही. तर तसं करणं त्यांना कठीण जाईल.
प्रयत्न जरी त्यांचा तसा असेल तरी ते करणं तसं कठीण जाईल.
मात्र महाराज, हे संविधान मोडण्यासाठी कुठं तर 400 पार आकडा नेण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजप करताना दिसत आहे, अशी टीका जी आहे ती केली जाते विरोधकांकडून. 400 पार आकडा जो आहे तो संविधान बदलण्यासाठीच केली जात आहे असं म्हणतो.
आणि संविधान अर्थात जेव्हा ज्याची ताकद एकतर्फी होती आहे, कुठल्याही पक्षाची लोकशाहीचा आपण जर विचार केला जगभर, जेव्हा एका पक्षाकडे सगळी ताकद राहते तेव्हा त्यांना ते संविधान बाजूला फेकून देता येते, बाजूला फेकून देण्यास सहजासहजी टाकून देता येते. तसं होऊ द्यायचं कारण होऊ द्यायचं नाही हे आपला सर्वांचा उद्देश आहे.
थोडक्यात आपला देश हा हुकुमशाहीकडे जातोय असं तुम्हाला
हा, त्याबद्दल मी पूर्वी बोललोच आहे, एकाधिकारशाहीकडे आपण वळा लागलोय असं दिसतंच आहे. आणि ते लोकशाही हे टिकली पाहिजे. लोकशाही हे आपलं मूलभूत आहे. संविधानाचा सुद्धा बेस हा लोकशाहीचा आहे. लोकशाही म्हणजे जनतेने दिलेली लोकशाही आहे.
महाराज साहेब, तिकडे साताऱ्यात.
चला पुढं.
आता प्रचाराची
महाराज, एक प्रश्न उपस्थित केला जातोय संभाजीराजेंच्या संदर्भात. खर तर तो प्रश्न उपस्थित करायची गरज नाही, कारण संभाजीराजे मतदारसंघात फिरतायत. नेमकं संभाजीराजे आपल्या सोबत कशा प्रकारे या सगळ्या गोष्टीला लढा देत आहेत, कशा प्रकारे ते पुढे आहे?
आता तुम्ही पाहताय की ते या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय झाले आहेत आणि त्यांनी माझ्याबरोबर राहायचं, त्यांनी मला वाटतं मुलाखत दिली, मला केव्हा दिली मुलाखत माहीत नाही, परंतु दिली त्यांनी. तर चांगलं आहे ना, सगळ्यांनी एकत्र लढणं हे
महाराज, आता शुभारंभ कधी तुमचा होणार आहे, काय तिथं प्लॅनिंग झालं?
प्रचाराचा शुभारंभ वगैरे हे आपले जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांचे विकास महाविकासचे दुसरे नेते वगैरे आहेत, त्यांची मीटिंग वगैरे होईल आणि ते ठरवतील.
पूर्वी आपण एकदा म्हणला होता ती पूर्ण होताना दिसते, कसं वाटतं, म्हणजे काय फिलिंग आहे?
20-25 30 वर्षापूर्वी प्रयत्न झालेला होता ना, झालेला होता माझा प्रयत्न. त्याच्यानंतर मग ठरवलं नाही तर नाही, पण आता तुम्ही सगळे मागे लागले म्हणून मी आहे तुमच्या पुढे. <laughs>
महाराज, काल संभाजीराजे या भेटीदरम्यान नव्हते, त्यामुळं अनेक चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. संभाजीराजे काल उद्धव ठाकरे असताना नव्हते.
नाही, तसं आता काही नाही आहे. त्या ह्याच्यावर त्यांचा प्रोग्राम ठरला होता आणि ते तिकडे ते कामावरच तिकडे गेलेले आहेत. येतील ना ते सगळे, सगळेच एकत्रच राहणार.
कळत असेल की काय काय अडचणींना.